प्रत्येक माणसाला असं वाटतं ना की मी न बोलताही समोरच्या माणसाला माझ्या मनातलं ऐकू यावं, मी न मागताही मला जे हवं आहे ते त्याने मला आणून द्यावं, मी न सांगताही मला काय हवं आहे, मला काय वाटतंय हे समोरच्याला कळावं. असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? मग थांबा, थोडे सावध व्हा. असं बाहेर वागू नका, लोक वेडं म्हणतील. <laughs> जोक्स अपार्ट, आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपल्या मनातलं आपण जरी शब्दात व्यक्त नाही केलं तरी समोरच्याला ते समजावं. वर्ल्ड ॲक्वेटिक चॅम्पियनशिपमध्ये झालेला एक प्रसंग तुमच्यासोबत शेअर करायचा होता. त्या चॅम्पियनशिपमध्ये एक स्विमर, एक स्पर्धक अनिता अल्वारेज नावाची, ती खूप सुंदर पद्धतीने पाण्यामध्ये डाईव्ह करते. पाण्याच्या तळाशी जाऊन वरती यायचं असतं. इतकी अलगदपणे तिची ती हालचाल सुरू असते. हालचाल म्हणण्यापेक्षा खूप संथपणे ती पाण्याच्या तळाशी चाललेली असते आणि तिची ती मुवमेंट पाहून ना प्रत्येक तिथे बसलेला जो प्रेक्षक असतो ना तो चकित झालेला असतो. ज्यावेळेला ती खाली पोहोचते सगळेजण टाळ्यांचा गजर करतात. इवन तिथे असणारे जे जजेस असतात त्यांनासुद्धा हे कळतं की याची विनर हीच असणार आहे. सगळेजण अगदी सेलिब्रेशनच्या मूडमध्ये असतात. पण ॲक्च्युली जेव्हा ती खाली पोहोचते त्यावेळेला ती बेशुद्ध झालेली असते. तिथे बसलेल्या कोणाचंही याच्याकडे लक्ष नसतं, कारण ज्यावेळेला ती पाण्यातून खाली जात असते त्यावेळेला सगळेजण फक्त तिची मूव पाहत असतात आणि ती इतकी स्मूथली करत असते, त्यामुळे सगळेच खुश असतात आणि सगळेजण आनंदामध्ये आपल्या आपल्या नादात असतात. पण तिथेच बसलेली तिची जी कोच असते तिच्या ही गोष्ट लक्षात येते आणि ती क्षणाचाही विलंब न लावता पाण्यामध्ये उडी मारते आणि बेशुद्ध झालेल्या अनिताला पाण्यातून वरती घेऊन येते. जेव्हा तिला ती वरती घेऊन येते त्यावेळेला सगळ्यांना समजतं की नक्की काय घडलंय. लिटरली त्यावेळेला तिच्या कोचने तिचा जीव वाचवलेला असतो. या सगळ्यातून मला एक सांगायचं होतं की आपण सुद्धा ना, म्हणजे लोक आपल्याकडे पाहत असतात, आपण जिंकतोय याचा आनंद ते साजरा करत असतात, पण आतमध्ये कुठेतरी आपण बुडत असतो. काहीतरी असं आपल्या आतमध्ये चाललेलं असतं की ज्याचा कदाचित बाहेर कोणालाच सुगावा लागत नाही, बाहेर कोणालाच त्याची जाणीव नसते. तुमच्या आयुष्यात कोणी अशी व्यक्ती आहे का की ज्या व्यक्तीला तुम्ही अगदी पावसामध्ये ओलेचिंब होऊन धोधो पडणाऱ्या पावसामध्ये जरी रडत असाल तरी पावसाचं पाणी कुठलं आणि तुमच्या डोळ्यातलं पाणी कुठलं याचा फरक कळेल? कुणी अशी व्यक्ती आहे का की जिला न बोलताही हे समजेल की आज मला खरंच आधाराची गरज आहे, आज मला खरंच कोणाच्या तरी सोबतीची गरज आहे? जर अशी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी thank you म्हणून एक कमेंट नक्की करा.
मी माझ्या लाईफमध्ये हे खूप वेळा एक्सपिरियन्स केलं की कधी कधी खूप डाऊन फील होत असतं, खूप लो फील होत असतं आणि कळत नाही की काय करावं, किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स लाईफमध्ये असतात, टेन्शनमध्ये असते आणि ऑल ऑफ सडन ज्यावेळेला एक्सपेक्टेड नसतं, कदाचित ती वेळही नसते आणि अशा वेळेला आईचा फोन येतो आणि ती जस्ट विचारते, बरी आहेस का, काय करतीयस, तू नक्की बरी आहेस ना? आणि मग प्रश्न पडतो की आपण तर तिला बोललो नाही, आपण तिच्यापासून एवढं दूर आहे आणि तिला कसं काय कळलं असेल की आत्ता आपल्याला ॲटलिस्ट तिचा आवाज ऐकावा किंवा तिच्याशी बोलावंसं वाटतं. अँड सेम गोष्ट घडते ज्यावेळेला मी म्हणजे जेव्हा दीदीचा फोन येतो, मी फक्त हॅलो म्हटलं ना, माझ्या हॅलोवरून तिला कळतं की मी खुश आहे, की मी थोडी टेन्शनमध्ये, की मी थोडीशी त्रासामध्ये. सो अशी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असायला हवी. आणि याच्याही पेक्षा महत्त्वाचा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्ही कुठल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती आहात का की जी व्यक्ती ज्यावेळेला सगळ्या दुनियेला वाटतंय की ती एक खूप सुंदर अशी मूव्ह करत आहे आणि त्यावेळेला तुमच्या लक्षात येते की ती व्यक्ती आत्ता अनकॉन्शियस आहे आणि त्या व्यक्तीला तुमची गरज आहे. तुम्ही जर अशा अशी एखादी व्यक्ती असाल कुठल्याही व्यक्तीच्या लाईफमध्ये तर त्या व्यक्तीकडून तुम्हाला खूप खूप thank you and really तुम्हाला एक सॅल्यूटसुद्धा. आशा आहे की छोटासा व्हिडिओ होता पण तुम्हाला खूप काही सांगून गेला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. कमेंटमध्ये माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका. एक thank you त्या व्यक्तीसाठी लिहायला विसरू नका जी व्यक्ती तुमच्यासाठी त्यावेळेला पण हजर असते ज्यावेळेला तुम्ही ॲक्च्युली तिला सांगितलेलं नसतं की मला आत्ता तुझी गरज आहे, पण तिला ते आपोआप समजतं. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.